जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे अठरा जुलै आणि तर सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत मित्रांनो. आपण करतोय सुरुवात बिझनेससाठी. तर आज आपला प्रयत्न राहील की उबरला जास्तीत जास्त ट्रिपा मारून आपला जो कॅन्सलेशन रेट आहे अठरा, तो आणायचा आपल्याला पंधराच्या आतमध्ये. तर बघायचं आहे की काय नक्की, कारण माझा एकशे एक्कावन्न एकशे पंचावन्न काहीतरी स्कोअर झालेला आहे. तर कॅन्सलेशनमुळं मला ते पॉईंट काही पॉईंटचा काही फायदा होत नाही आहे. तर आता ते कॅन्सलेशन मला पंधरा टक्क्याच्या आत आणायचं आहे आणि बघूया काय भेटतंय. मी गोल्डमध्ये आलेलो आहे की नाही ते मला बघायचं आहे नेमकं. त्यामुळं आता मी करतोय सुरुवात उबरला आणि जास्तीत जास्त ट्रिपा मारणार आहे दिवसभरात. वीस ट्रिपाला बहुतेक तीनशे दहा इन्सेंटिव्ह पण घेण्याचा प्रयत्न राहील आपला. बघूया काय होतंय. तर तर बघा फ्रेंड्स, आपले एकशे साठ पॉईंट झालेले आहेत. आता इथं काय म्हणताय तुम्ही, आता गोल्ड नाही परंतु सोळा टक्के रद्द म्हणजे कॅन्सलेशन करण्याचा दर ठेवल्यास तुम्ही तुमचे रिवॉर्ड्स परत मिळवू शकता. म्हणजे ते म्हणते कमीत कमी सोळा टक्क्याच्या आतमध्ये कॅन्सलेशन आणा. आता किती आहे तुम्हाला दाखवतो, आपलं कॅन्सलेशन अठरा टक्के. तर आता ते आपल्याला कमी करायचं आहे. काल मी किती सात ते आठ ट्रिपा मारल्या, एकही कॅन्सल केली नाही, पण त्यांनी काय फरक पडलेला दिसत नाहीये. तर आता बघूया आज काय होतंय. पूर्ण दिवसभरात कॅन्सलेशन न करता कमीत कमी कॅन्सलेशन करू आणि चांगला प्रकारे बिझनेस करण्याचा प्रयत्न करू आपण. O T P
ऊपर ले लिया दो आप लेकर चाबी लेकर।
Pay for business.
Block केले.
तर फ्रेंड्स, आपण एक जस्ट ट्रिप एंड केलेली आहे आणि ही ट्रिप आपण बिजलीनगरच्या बिजलीनगरला चिंचवडे नगर आहे काहीतरी, तिथून आपण ट्रिप उचलली आणि इथं मोशीमध्ये सोडलेलं आहे. उबरला ट्रिप होती आणि एकशे अठ्ठावन्न रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर हे लोक वर्कर होते आणि कामगार होते, तर त्यांचं सामान वगैरे आणि दोन माणसं होते, शिफ्ट करायचं होतं एका साईडवरून मशी मोशीमध्ये. तर त्यांना सोडलेलं आहे, एकशे अठ्ठावन्न घेतलेले आहेत. आता मोशीमध्ये थांबलेलो आहे, तर बघूया आता इथून ट्रिप लागेल मित्रांनो, पण थोडं फक्त थांबावं लागेल बस, बाकी काय नाही. ट्रिप पडेल कारण पीक आवर चालू आहे. तर आपण मोशीमध्ये आहोत. हा मोशी एरिया पहिला काहीच नव्हता, आता फक्त ते बिल्डर लोकांमुळे बिल्डिंग चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट आले इथं आणि त्याच्यामुळं मोशी एरिया पण चांगला झालेला आहे. पहिल्यासारखा गावठी आणि शेती शेती तर कुठंच दिसत नाही आता, पण आता चांगला बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. तर दहा वाजणार आहेत मित्रांनो आणि आपण लॉग इन करून दोन तास झालेत आणि जस्ट आपण आकुर्डी चौकात ऐश्वर्यम व्हेंचर्स आहे, आकुर्डी चौकाकडून सरळ जाताना लेफ्ट साईडला ऐश्वर्यम व्हेंचर्स आहे, सोसायटी आहे, तिथं आपण थांबलेलो आहे. कारण इथून ट्रिप्स पडतात मित्रांनो. तुम्ही जरी आलात तरी इथं कॉर्नरला थांबा, इथून ट्रिप्स पडू शकतात तुम्हाला. थोडं पीक आवरमध्ये आलात तर बेस्ट राहील आणि समजा मध्ये आधी कधी आलात, दुपारी आलात तर थोडा वेळ थांबावं लागेल, पण ट्रिप पडेल तुम्हाला. तर बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे उबरला आणि पीक आवरमध्ये या दोन तासात आपण तीन तीन पॉईंट घेतलेले आहेत चांगले चांगले. तर आता बघूया कुठली ट्रिप लागते मित्रांनो, सांगूया तुम्हाला नक्की. मित्रांनो, तुम्हाला समोर चिंचवड स्टेशन दिसत असेल, इकडं तिकीट काउंटर आहे. तर मी बाहेर जाऊन असं शूटिंग करू शकत नाही. तर हे बघा, हे आता स्टेशनचं काम चालू आहे. तर हे मोठं स्टेशन होणार आहे. आपण जस्ट इथे ट्रिप सोडलेली आहे. चोपन्न रुपये आपल्याला भेटलेत, बासष्ट रुपयाची कॅश बुकिंग होती. ओके, धन्यवाद. मित्रांनो, हा आहे वाकड भूमकर चौक. इथून समोरून सातारा, कोल्हापूर, सांगली सगळीकडच्या बस लागतात त्या साईडच्या. मस्त पाऊस पडतोय बघा. आणि या साईडला आहे.
जस्ट एक ट्रिप आपण आणली होती स्वप्ननगरी सोसायटीमधून वाल्हेकरवाडी येथून आपण भूमकर चौकात सोडले कस्टमरला. एकशे तेवीस रुपये आपण कॅश घेतलेत कस्टमरकडून. तर आता थांबलं इथून. सगळ्या ट्रिप्स हिंजवडी बाणेरच्या पडतात आहे. चुकून एखादी जर आपल्या साईडची पडली तर आपण ॲक्सेप्ट करू, नाहीतर मग डांगे चौक, थेरगाव, समजा इकडचं आता पुनावळे वगैरे पडली तरी आपण ॲक्सेप्ट करणार आणि कंप्लीट करणार आहे. पण हिंजवडी आणि बाणेरमध्ये जाण्यात काही पॉईंट नाही आहे. तर बघूया आता कुठली ट्रिप पडते. लॉग इन होऊ परत आणि बघूया. वाकड पोलीस स्टेशन हिंजवडी ते पंचावन्न आहेत. ते घेतलंय प्रथम bungalow society Wakad police station. One point three pickup आहे. तर फ्रेंड्स, पावणे एक वाजलेलं आहे आणि आपण जस्ट आता घरी पोहोचलेलो आहे आणि आता आपण जेवण करणार आणि संध्याकाळी साडेतीन चार वाजता आपण परत ऑनलाईन येणार. आणि आज आता आपल्याला नऊ ट्रिप मारायच्यात उबरला, अकरा ट्रिप झालेल्या आहेत. तर नऊ ट्रिप मारणं आपलं टार्गेट आहे. असं वाटत असेल तुम्हाला की इझिली होतात, इझिली होत नाही मित्रांनो. मागच्या वेळेस मी चार वाजता सुरू केलं, मला दहा वाजले नऊ ट्रिप मारायला. तर एका एका तासाने एक एक ट्रिप पडत होती आपल्याला त्यावेळेस. तर बघू आज अशी स्थिती नसावी, जरा डोकं लावून बिझनेस करणार आहे आपण आणि नऊ ट्रिप व्यवस्थित कंप्लीट करणार आहे टाईममध्ये. तर आता चला घरी जेवण करतो, आराम करतो.
Received one hundred rupees on Google Pay for Business.
तर फ्रेंड्स, तेरा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या, एकशे पंच्याऐंशी पॉईंट झालेले आहेत आणि नऊशे छप्पन्न रुपये बिझनेस झालाय. टाइम झालाय चार वाजून बेचाळीस मिनिटं. तर तुम्हाला एक दाखवतो मी, हे बघा आपला मायनसला किती आहे, चारशे त्र्याण्णव, चारशे त्र्याण्णव रुपये, म्हणजे चौऱ्याण्णवच पकडा तुम्ही. तर असं <laughs> आज इन्सेंटिव्ह कसल्याही परिस्थितीत घ्यावंच लागणार आहे आपल्याला. फायनली एका तासाने मित्रांनो आपली उबरची एक ट्रिप कंप्लीट झाली आहे. एक तासाच्या नंतर आपल्याला एक ट्रिप पडली होती, पण त्या साईडला भरपूर ट्रॅफिक असतं, त्यामुळे आपण उचलून ती कॅन्सल केली. तर आता एवढ्या वेळात फक्त एक ट्रिप झालेली आहे. तर सतरा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या. तर आता बघूया आपण तीन ट्रिप करायला आपल्याला किती वेळ लागतोय. तर चला आता आपण निघूया चंद्रभागा कॉर्नर रावेत येथे. आपण थोडंसं पुढं जाऊन मधल्या मिडल याच्यामध्ये थांबू, म्हणजे ट्रिप पडेल आपल्याला.
तर मित्रांनो आठ वाजणार आहेत आणि आपण आता पॅकअप करतोय. तर आज आपण फक्त उबरला बिझनेस केलेला आहे आणि किती केलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि किती ट्रिप मारल्या तेही बघा, तुमच्या डोळ्याने बघा. आणि इन्सेंटिव्ह घेतला आपण तीनशे रुपये. मग आपण वीस ट्रिप मारल्यात, तीनशे ट्रिप तीनशे इन्सेंटिव्ह घेतला आहे. आणि आपला आज मायनसला पाचशे रुपयेपर्यंत गेला होता बिझनेस, मायनसला अकाउंट गेलं होतं उबरचं. तर आता ते आपण तीनशे घेतल्यावर आता वन फॉर्टी सिक्स रुपये म्हणजे एकशे सेहेचाळीस रुपये मायनसला आलेले आहेत. पाचशे रुपयावरून डायरेक्ट वन फॉर्टी सिक्स आपण तेवढे मायनसला गेलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो किती बिझनेस झाला आहे ते आपला. तर बघा तुम्ही, हे तुम्हाला दिसत असेल, वीस ट्रिप मारल्यात, चव्वेचाळीस पॉईंट घेतलेत आपण. आणि हे बघा चव्वेचाळीस पॉईंट आणि सोळाशे अठ्ठावीस रुपये बिझनेस केला. आता सोळाशे अठ्ठावीस बिझनेस कसा केला मी तुम्हाला दाखवतो. कशा कशा ट्रिप्स मारलेत आपण. सत्तावन्न, पंचावन्न, अठ्ठेचाळीस, पासष्ट, पन्नास, पंचावन्न, एकोणचाळीस, एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव. तर बऱ्यापैकी मीडियम साईजच्या ट्रिप्स मारलेल्या आहेत आणि सोळाशे अठ्ठावीस बिझनेस केलेला आहे आपण. तर सीएनजी कितीचा दा-, भरलाय तुम्हाला दाखवतो मी. हे बघा दोनशे साठचा सीएनजी भरलेला आहे आज आपण. तर सोळाशे अठ्ठावीस मायनस दोनशे साठ तेराशे अडुसष्ट. तर आजचा प्रॉफिट आहे आपला तेराशे अडुसष्ट रुपये आणि तोही. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. आज इतकंच सोळाशे अठ्ठावीस रुपये आपण आज बिझनेस केला आहे आणि प्रायव्हेटचा आपण पकडलेला नाहीये. फक्त उबरला आज बिझनेस करायचा होता आणि तीनशे इन्सेंटिव्ह घ्यायचा होता, तो आपण घेतलेला आहे. तर बऱ्याच दिवसांनी आपण उबरला एवढा बिझनेस केला आहे, पण पण मित्रांनो इन्सेंटिव्ह पकडून आहे, आहे आजचा बिझनेस, त्याच्यामुळे जास्त काय मी काय खुश होण्याची गरज नाहीये. इन्सेंटिव्ह तीनशे रुपये त्याच्यातला आहे, तरी ठीक आहे मित्रांनो. आपला मेन आज पाचशे रुपये मायनसला गेलते, ते आपण एकशे सेहेचाळीस रुपयेपर्यंत आणलेले आहेत. ते सगळ्यात मोठी आपली आजची जीत आहे. तर आता भेटूया मित्रांनो आपण उद्या. आजचा दिवस चांगला गेला आपल्याला, तर उद्याही आपण आज सेम असा बिझनेस करणार आहे उबरला. तर आज फक्त आपण एक ट्रिप कॅन्सल केलेली आहे.
उचलून कॅन्सल केली. आणि ठीक आहे, आपला जो पॉईंट्स भेटतात आता जे उबरनी नवीन स्कीम चालू केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोनशे एक पॉईंट झालेले आहेत, पण कॅन्सलेशन जास्त असल्यामुळे आपल्याला त्याचे जे फायदे भेटत नाहीत, जे फायदे आहेत ते. तर आता ते कॅन्सलेशन कमी करण्यासाठी मला दोन तीन दिवस उबरवर काम करावं लागणार आहे विदाऊट कॅन्सलेशन, एकही ट्रिप कॅन्सल करावी नाही लागणार. तर आता ते करणार आहे मी, दोन तीन दिवस देतो मी, शनिवार रविवारपर्यंत, शनिवारीपर्यंत तरी बिझनेस करणार आहे मी उबरवर. आणि बघूया काय फायदे आहेत त्याचे. माझ्यापेक्षा स्कोअर बऱ्याच जणांचा कमी आहे, म्हणजे जो प्लॅटिनियम आणि गोल्डला आहे, पण कॅन्सलेशन कमी असल्यामुळं माझ्यापेक्षा बऱ्याच जणांचं कॅन्सलेशन माझ्या मित्रांचं कमी आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळे ते भेटतंय. तर ठीक आहे मित्रांनो, आता लाईटचा इश्यू होतोय कॅमेऱ्यामध्ये, तर भेटूया मित्रांनो आपण उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.